तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आता आम्ही सकाळी पोवायला सगळ्या घरातली सगळी कामं करून पोवायला आलेलो आहे. माझा डोळा थोडासा सुजला आहे कारण रात्री काहीतरी चावलं आहे त्यामुळं.
भांडणं झाली ती रात्री, तर बारक्या मुलींनी तिला आणलेले खूप.
हां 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 असं काही नाही झालं, काहीतरी चावलं आहे. आता आम्ही सगळे पोवायला आलेलो आहे.
बघा आपलं भंडाऱ्या पाहुणारे आम्ही सगळे.
हा आमचा गावचा बंधारा, इकडे पाणी साठलंय, तिथे आम्ही पोहतो कधी कधी. आणि या साईडला या साईडला वडा आहे, ते लोक गोधडे धुत आहे.
वडा आहे.
तुम्ही आमच्या मागच्या व्लॉग्समध्ये बघितलेच असेल, आम्ही पण गोधड्या धुवायला आलो होतो. आता हे सगळे इथे पोहतील. चला मग,
ह्याची खोली किती आहे तुम्हाला अंदाज आहे का काय?
नाही आम्हाला याविषयी काही अंदाज नाही आहे, आपण तिथे बघूया.
तर मी सांगू इच्छितो याची खोली एक पंधरा फूटपर्यंत आहे.
हां,
म्हणजे दोन माणसं बसतील इतकी खोली आहे, दोन तीन माणसं बसतील इतकी. आणि हा छोटा पवई आहे, खास आपण पोहण्यासाठी तयार केलेला आहे.
हा तो तो खूप वेबसाईट आहे.
तो बघू आता कसा पोहतोय, उलटा पोहतो, सरळ पोहतो, मासेवाल्यांगत बी पोहतो तो. बघू आता. यो
अरे मला वाटलं जोरात मारते. एक साथ मारा.
बर्फ आहे, पण चांगले. हसते हसते आता है ना.
मग प्रभू आले पुढं.
तर मग रोहित, तुला या बकऱ्या आवडल्यात का?
गावला गावला.
घेऊन जायच्या का?
हे चांगले. हा आजींना विचार किती बघ.
रुद्राने एका बकरीला पकडला आहे, त्यांच्यात पैज लागली होती, जर बकरी त्याला सापडली तर त्याची त्याच्या बोकड आहे.
बोकडे
तेच ते
बोकडे
सोड सोड
हा जाते वय तुझ्याकडं. आता हे आमचं आहे.
बघ, सोड आता, पळून आता पळून जाईल
बकऱ्या इकडे चरायला येतात. आता शेतात क
पळत नाही काय आपलं आहे.
सोड की तिकडे.
गप्पे येडेगिरी करू नका.
सोड चल,
कापायला होईल ना.
सोड चल. बघ किती पळते ते. बस तू पोहतो बघ ते पळते. एक दोन तीन.
आरती आहे एवढं पाय ते बघ.
इथे सगळे क्रिकेट खेळत आहेत. आता भैया बॅट्समॅन आहे. तर सगळे क्रिकेट खेळत आहेत. दुपारची वेळ झालेली आहे, जेवणाची वेळ झालेली आहे. रुद्र बॅटिंग करत आहे. आज काही इतके ऊन नाही आहे. आउट. जसं इथे क्रिकेट खेळायचं चालू आहे, सगळे क्रिकेट खेळत आहेत. दादा बॅटिंग करतो. ओ हे मस्त ग्राउंड आहे, शेतच आहे. इथे आम्ही क्रिकेट खेळतो. आता दादाची बॅटिंग आहे, बघू तर दादा कसं खेळतोय. ओ पण बरं, समर्थने कॅच घेतलेला आहे. दादा आउट झालेला आहे.
आज आपला पार्टीचा बेत आहे, तर आपण त्यासाठी माळावर चाललोय आणि सगळी तयारी करतोय त्यासाठी. त्यासाठी आम्ही बघा हे केळीचं पान घेतलंय दुर्गाने हातात, तर ह्याच्यावरच आम्ही जेवणार आहोत. म्हणजे काही जे बनवल ते खाईल आम्ही ह्याच्यावरच. ठीक आहे. दुर्गा किती पानं घेतली दुर्गा?
एकोणीस.
एकोणीस पानं.
एकाच ह्याची एकोणीस कट करायची आहेत आपल्याला.
ओके ठीक आहे ठीक आहे. आपण ह्याचीच पानं प्रत्येकाला खायला घालू ह्याच्यावरच. ठीक आहे, चला Bye bye.
Bye bye.
Bye bye नाही तर आपण भेटूच वर. तुम्हाला सगळी प्रक्रिया दाखवतो आम्ही काय काय बनवणार आहे त्याच्यावर. केळीच्या पानांसोबतच एक बिस्लरीची बॉटल घेतोय. बिस्लरी नाही म्हणता येणार, पण हे आपलं गावातलं खूप शुद्ध पाणी, हे डायरेक्ट बोरमधून आलेलं पाणी आहे. बिस्लरीपेक्षा पण खूप शुद्ध पाणी आहे. आता दुर्गाने झाडाचं पान कापून दिलं आजीकडं, आता त्याचे तुकडे पाडणार आहे आजी. तर आजी बघू.
ह्याची किती करते?
हे बघा, मी इथं पान धरलेले.
किती मोठं कार्य आहे.
पिंकीने सर्वात अवघड काम केलं हे पान धरण्याचं. तिचा आम्ही वरती जाऊन सत्कार करू. <laughs>
आता आपण चाललेलो आहे पार्टी करायला माळावरती. माळ पाहू शकता तुम्ही. आणि सगळे तयारी चाललेली आहे.
चला
हे सगळे लोक चाललेले आहेत. हे बघा,
हाय.
चला पाण्याची
वीस लिटरचं कॅन्ड कॅन्ड घेतलं यांनी. हे माग रिया आणि चार पोरं आपले पुढे गेल्यात. त्यांनी पण सगळे आपले खायची प्यायची सोय केलेली आहे ओके मध्ये.
ओरिजिनल लावला.
आणि आता निघाले सगळे. बघा ती बारकी पोरगी बघा, ती आता पिवशी घेतली. आणि त्या रुद्राच्या हातात आपल्या ह्याची पिवशी.
आता आम्ही हा कठीण चढ चढतोय आता पार्टीसाठी.
आम्ही बादली.
आता मी आणि दुर्गाने घेतलं होतं, आता रोहित आणि रियाकडं आमची कामगिरी सोपवली. ही महत्वाची कामगिरी आहे, कारण पाणी आहे त्यात, ते नाही भेटलं तर काहीच उपयोग होणार नाही एवढ्या वर जाऊन. <laughs> चालतंय. हे बघा आमच्या पुढे चालल्यात बारकी कंपनी. <laughs> खायचं सामान यांच्याकडे आहे सगळं. <laughs>
रेटू नका जात आता.
हे या गवत खूप वाढलंय यावेळेस, म्हणजे ह्या काळात वाढतच हे गवत.
बघू शकता कसं त्यात गाठ पडले.
टोचत आहे. हाय.
हे कुसळे रात्री गेल्यावर टोचणार आहेत आणि चावणार आहेत.
हॅलो.
तर हे वाढलेलं गवत आहे, हे ह्याचं एक कुसळ म्हणून वरती असतं, ते टोचतं आणि नंतर अंगाला खाज सुटते, त्यामुळे ह्यात जपून जावं लागतं. तर चला, हे कारवीच्या कळ्या आहेत ज्या की अजून फुलल्या नाही आहेत, बघू शकता.
जे लोक म्हणतात ना सात सात वर्षात एकदाच येतात, ते आमच्या गावी आलेत बघा.
ते अजून ते अजून फुलल्याच नाहीये, बघू शकता खूप साऱ्या आहेत.
येऊ का मी जरा? ये रे, तू मी धरतो जरा.
येऊ.
हे कारवीच्या कळ्या आहेत, ह्या सुकतात आणि ह्याची काठी बनते.
काठी
या पटकन निघल.
<laughs>
चला चला.
सोडू का?
कारवीची कळ्या सुकल्यावर अशा दिसतात. आपण आधी बघितल्या त्या हिरव्या दिसत होत्या. तर आता ते काय तरी बोलतात रे,
हा ओके,
कसला कुळ कुसळ?
कुसळं कुसळं
घुसला होता आतमध्ये डायरेक्ट.
हो हो का?
शिरले, ते काढायचं चाललंय कारण ते चालून देत नाहीये, टोचतायत म्हणून.
हा, पायात शिरलेला.
इतक्या वेळ
बदली काम करूया.
मागून.
मी वाळकी लाकडे गोळा करत आहोत, वर जाऊन फा फाटीला कामाला येतील म्हणून. दाखव रे. आता हे जाऊन आम्ही, तर आम्ही जंगल तोड करत नाही, ही जी सुकलेली लाकडं आहे तीच घेतो आम्ही, रस्त्याने जी पडलेली आहे.
हॅलो.
जंगल सफाई पण थोडीफार. तर शेवटी आपण शेवटच्या टप्प्यात पोचलेलो आहोत. आता माळरान चालू झालेला आहे.
आणि वातावरण तुम्ही पाहू शकता, एकदम खवाट झालंय वातावरण असं.
हां, सूर्यास्ताची वेळ झालेली आहे. आपण आता सूर्यास्त बघत बघत मॅगी एन्जॉय करूया. चला, हे खूप वा गवत खूप वाढलेलं आहे,
एक तोडू का ग?
गवत खूप वाढलेलं आहे, त्यामुळे चालायला अडथळा होतोय, पण ठीक आहे.
अरे तोडू का?
सगळी पोचलेली आहे.
तुलाच का फेकलास ना?
अरे फेकला.
ते पहिलं वरती फेकून
कुसळं काढायचं काय करा. कुसळं शिरलेली आहे येताना गवताची, ती टोचतात पायाला, त्यामुळे नीट चालायला लागतं.
माझं दाखव.
सगळ्यांचं तेच काढायचं चालू आहे.
माझ्याकडे कुठे आहे? तिकडे काय
तर हा आता आपण ह्या भांड्याला बूड घेत आहोत, त्यामुळे भांडे काळे होत नाही खालचं. त्यामुळे असं माती घ्यायची, चिखल घ्यायचा आणि असं सारून घ्यायचं, त्यामुळे काळं होत नाही.
आधीच माणसं काय
चालेल. आपण ह्या भांड्याला बूड घेत आहोत. चिखल घ्यायचा आणि खाल असं पूर्ण लावून घ्यायचं भांड्याला, त्याच्यामुळे भांडे काळे होत नाही. ह्याच्यासाठी राख पण वापरतात, पण आता आपल्याकडे नाही आहे म्हणून आपण माती घेतोय.
हे आमच्या पार्टीचं सामान आणि ही चूल पेटलेली आहे आणि ही पार्टीची माणसं
पार्टीची माणसं
आणि आम्ही पेटवले.
आणि हा आमचा युट्यूब स्टार, तुम्ही याला ओळखत असाल. चूल बघा कशी पेटली आहे.
हा अंचल ठेवायचो.
हे तिचं बूट पुसता येत नव्हतं.
त्यात चिखल नाही ना पडला आतमध्ये?
हे बूड आता झालेलं आहे, आता आपण ह्याच्यावर ठेवूया.
त्यात चिखल नाही ना पडला आत?
नाही.
चिखल नाही कांदा पाडला ते.
हे बघा स्प्राईटच्या बोटल्या.
तिकडे नको ठेवू. हे इकडे फाटे कुणी घातले? माग वाढत
तर रुद्र बाबा सर
भिजायला आलं तर.
आणि हा पहा आमच्या गावावरून दिसणारा किल्ला राजगड आणि त्याच्या पाठीमागे आहे तो तोरणा.
M S S.
तर मॅगी तयार तयार झालेली आहे. आता आम्ही वाटणार आहोत ती. चला सगळ्यांनी जेवायला बसा, सॉरी मॅगीसाठी बसा.
तर बघा आता ही मॅगी आपली झालेली आहे तयार आणि आता सगळे आपण जेवाय बसणार आहे. आणि इथून बघा असा राजगडचा व्ह्यू येतोय. हा राजगड, हे राजगड, हे बघा राजगडचा व्ह्यू येतोय. हा वरचा दिसतोय तो बाले किल्ला, हे बघा.
थोडं पानावर पाणी शिंपडावे,
आणि एकत्र करायचं सगळं.
प्रत्येकाने पानावर पाणी शिंपडावे.
हात
जय रघुवीर.
तर आता मॅगी झालेली आहे. आता सगळे खा खाण्यासाठी बसलेले आहे.
तर आता आपली पार्टी संपली आणि आपण खालच्या दिशेने निघालो आता घराच्या दिशेने.
अंधार व्हायच्या आधी आम्हाला घरी जायला लागेल.
हे बघा वाट खडतर आहे. आपली आता पार्टी संपली आणि आता आपण घराच्या दिशेने निघालोय. तर माळावरून खाली उतरलोय, हा पहिला टप्पा उतरलोय आपण, दुसऱ्या टप्प्यावर जाईन आता. तर आपल्याला पुढे मोर दिसलाय आता.